आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. महायुतीचा शनिवारी संध्याकाळी सहा वाजता मेळावा पार पडतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित राहणार आहेत. महायुतीचा शनिवारी संध्याकाळी शीव येथील षण्मुखानंद सभागृह येथे मेळावा पार पडतोय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहेत. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारीही उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, महायुतीचा शनिवारी संध्याकाळी सहा वाजता मेळावा पार पडतोय. विधान परिषद असो, विधानसभा असो, या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष आता बैठका घेताना दिसत आहेत. या मेळाव्यात कोणती रणनीती ठरणार आहे?
नक्कीच काल महाविकास आघाडीची ही बैठक झाली होती. त्या बैठकीत आगामी निवडणुकीसंदर्भात जे काही पावलं आहेत, जाहीरनामा त्या संदर्भात ह्या बैठकी झाल्या होत्या. आणि आज राज्यस्तरीय महायुतीची पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक आहे. त्यात जे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील आणि जे तिथले स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांची ही बैठक आहे. त्या आपण बैठकीत जे शासनाचे जे योजना आहेत आणि त्यांची अंमलबजावणी या संदर्भात आपल्या योजना या जन जनतेपर्यंत कशा पोहोचवल्या जातील आणि त्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. आणि ही बैठक संध्याकाळी सहा वाजता षण्मुखानंद सभागृह येथे असणार आहे. या सर्व बैठकीला महाविकास आघाडीचे मोठे नेते आणि एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे उपस्थित असणार आहेत.
जी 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 महेंद्र, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.